आज थदाळे गावाच्या पूर्व भागामध्ये या ठिकाणी शिंगणापूर दहिवडी रोडला जाणाऱ्या ठिकाणापासून मुलानी वस्ती आणि मुलानी वस्तीच्या सर्व परिसरामध्ये या ठिकाणी खाली जाणारा साठवण तलावा, डंगरवाडी, मोही आणि थादळ या सर्व हद्दीवर आ यावर्षी चालू आहे. आणि काल पाऊस झालेला आहे. आज सकाळी या ठिकाणी मी आलेलो आहोत. तर आज मी पंच्याण्णव गट नंबर आणि एक पंच्याण्णवचा एक या ठिकाणी आहे. या ठिकाणी ही आमची विहीर आहे आबासो शिंगाडे आणि आत्मारामदादा शिंगाडे यांची. आणि या विहिरीला कटाडा ठेवला होता पाणी जाण्यासाठी वरून येणारं, पण आज तो कटाडासुद्धा पूर्ण खचलेला आहे. विहिरीमध्ये त्याचा सर्व मटेरियल गेलेला आहे. एवढ्या पद्धतीनं हा यावर्षी झालेला पाऊस आहे. आज सकाळच्या पारी.